नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा आपल्याला इथे घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा बारीक रवा घालायचा आहे. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता अर्धी वाटी साखर घालायची आहे आणि हे आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरमध्ये छान बारीक असं फिरवून घेतलं आहे. आता हे तयार केलेलं जे पीठ आहे आपण एका बाउलमध्ये काढूया. इथे आता मी एक आंबा घेतलेला आहे. आंबा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. संपूर्ण आंबा इथे मी कट करून घेत आहे. कट करून घेतल्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात गुठळी वगैरे राहता कामा नये. संपूर्ण आंब्याचा गर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता हे मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घेऊया. इथे मी बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन ते तीन विलायची फ्लेवरसाठी घालूया. अर्धी वाटी दूध घालायचं आहे आणि पुन्हा हे छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तयार केलेली आंब्याची जी प्युरी आहे ती रवा आणि साखरेच्या मिश्रणात घालायची आहे आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अर्धा कप दूध घातलं होतं, एवढं पुरेसं आहे. या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. छान असं इथे मी एकत्र करून घेतलं आहे. आता हा रवा आहे त्यामुळे कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हा भिजू द्यायचा आहे. झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. डब्याला तेल लावून घेऊया. आज आपण आंब्याचा केक बनवणार आहोत. या सीझनमध्ये आंबा आहे तर आंब्याचा केक तर हा झालाच पाहिजे. हा आंब्याचा केक अगदी छान लागतो, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि इथे आपण मैदा न वापरता रवा वापरला आहे, त्यामुळे हा हेल्दीसुद्धा आहे. आज आपण कढईमध्ये केक बनवणार आहोत, त्यासाठी कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. कढईमध्ये स्टँड ठेवलं आणि वरून एक झाकण ठेवलं आहे. अर्धा तास झालेला आहे, रवासुद्धा आपला छान भिजला आहे. आता यामध्ये एक पळी तेल, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमच्यापेक्षा थोडासा कमी इथे बेकिंग सोडा घातलेला आहे. थोडंसं दूध घालायचं आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यावर हे बॅटर आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नसतं. कट अँड फोल्डच्या मेथडने आपण हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. डब्याला बटर पेपर लावायचा, त्यामुळे केक झाल्यावर अगदी सहज बाहेर निघतो. सर्व मिश्रण यामध्ये ओतून घेतलं आहे. डब्याला असं थोडंसं टॅप करायचं. सजावटीसाठी यावर काही मी बदामचे तुकडे घातलेले आहेत, तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा घालू शकता. कढई छान गरम झाली आहे. आता यामध्ये केकचं मिश्रण ठेवून देऊया. साधारण पंचेचाळीस ते पन्नास मिनटं हा केक व्हायला वेळ लागतो. पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत, चेक करूया. सुरी घातली आहे, सुरीला थोडासा अजून ओलसरपणा आहे. अजून पाच मिनिट बेक करून घेऊया.
पाच मिनिटांनंतर पुन्हा चेक करूया. सुरी घातली आहे, सुरीला अजिबात ओलसरपणा नाही आहे, अगदी क्लीन अशी सुरी आपली निघालेली आहे. अगदी मस्त इथे आपला केक झालेला आहे, काढून घेऊया. केक थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर आपण याला बाहेर काढूया. केक आता पूर्ण थंड झालेला आहे, प्लेटवर ठेवूया. इथे आपला अगदी मस्त असा आंब्याचा केक किंवा मँगो केक तयार झालेला आहे. खालच्या बाजूने सुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने मैदा अंड न वापरता मऊ लुसलुशीत असा स्पंजी असा मँगो केक आपला घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार झाला आहे. मैदा वापरण्यापेक्षा असा रव्याचा केक तुम्ही एकदा नक्की करून पहा. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही याची गॅरंटी मी देते. आणि नेहमी याच पद्धतीने तुम्ही मँगो केक बनवाल. बाहेरून विकत आणण्यापेक्षा या पद्धतीने मँगो केक घरच्या घरी बनवा आणि तुमच्या घरच्यांना, मुलांना खाऊ घाला. हा मँगो केक अगदी भारी लागतो, एकदा नक्की करून पहा आणि कसा झाला हे मला नक्की कळवा.